A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुका धामणगाव पाट येथे सालाबादप्रमाणे जय मल्हार प्रतिष्ठानच्या वतीने खंडोबा यात्रा उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या उत्सवानिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलं. जय मल्हार प्रतिष्ठानचे कैलास राऊत मामा यांनी दिलेल्या माहितीनुसार यात्रा उत्सवात भजन, कीर्तन, महाप्रसाद, कुस्त्यांचे मैदान, पालखी सोहळा आणि विविध पारंपरिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या सोहळ्यास अकोले, संगमनेर, जुन्नर, सिन्नर, आळेफाटा आणि नवी मुंबई येथील भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली असं आवाहन करण्यात आलं. या सोहळ्यामुळे गावात भक्तिमय वातावरण निर्माण होणार असून खंडोबा महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाविकांनी नियोजित वेळी उपस्थित राहून या सोहळ्याचा लाभ घ्यावा असं आयोजकांकडून सांगण्यात.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.